आज दुपारी 12 वाजून 20 मिनिटाला येवला विंचूर चौफुलीवरती ट्रॅफिक पुन्हा जाम. गेल्या 2 दिवसापूर्वी या राज्याचे मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांनी स्वतः कडक उन्हामध्ये विंचूर चौफुलीवरती येऊन पोलीस डिपार्टमेंट, नगरपालिका आणि त्यांच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून आपल्याला विंचूर चौफुलीवरती ट्रॅफिक कशी नियोजनामध्ये आणता येईल यावरती माननीय भुजबळ साहेब यांनी चर्चा केली. पण आज दुपारी 12 वाजून 20 मिनिटाला आपण फुटेजमधून बघू शकतात, प्रवाशाने अक्षरशः आडव्या तिडव्या गाड्या तिथं दिसत आहे. कोणी गाडी गाडी काढून देण्यासाठी कुठलाही येवला शहरातील ट्रॅफिक पोलीस तिथं उपस्थित नाही. आम्ही 20 मिनटं तिथं उभे होतो आणि 20 मिनटामध्ये आम्हाला असं काही दिसून आलं की तिथं ट्रॅफिक पोलीस उपस्थित नसल्यामुळे लोकांनी कशा आडव्या तिडव्या गाड्या लावतात आणि विंचूर चौफुलीवरती कुठलाही कायद्याचा धाक हा दिसत नाही. विंचूर चौफुलीवरती आडव्या तिडव्या गाड्या लावून त्यामुळेच मागील ज्या घटना घडलेल्या आहेत, या बेजबाबदारपणानेच घटना घडलेल्या आहे. या प्रवाशांना अक्षरशः शिस्त नाही आणि शिस्त यामुळे नाही की तिथं ट्रॅफिक पोलीसच उपस्थित नाही, त्यामुळे प्रवाशांना शिस्त कशी लागेल? यावेळेस वारंवार नागरिक प्रश्न करतात की विंचूर चौफुलीचा प्रश्न कधी सुटेल? माननीय भुजबळ साहेब यांनी सोडण्याचा प्रयत्न केला, पण स्थानिक जे अधिकारी यांचंच या विंचूर चौफुलीवरती लक्ष दिसत नाही. SL 9 Marathi news.